पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. आष्ट्यात जुन्या वादातून दोन गटात मारामारी, पोलिसात परस्पर विरोधी तक्रारी दाखल. आष्टा येथे पूर्वीच्या वादाचा राग मनात धरून झालेल्या भांडणात दोन गटात एकमेकांच्यावर चाकू कटरने मारहाण करण्यात आली. दोन्ही बाजूच्या लोकांनी परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या आहेत. दोन्ही बाजूच्या पाच व एक अल्पवयीन अशा एकूण सहा जणांच्या विरुद्ध नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, सूरज नंदकुमार गस्ते वय तीस, डांगे कॉलेज शेजारी आष्टा, तालुका वाळवा यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, बुधवारी दिनांक नऊ रोजी रात्री दहाच्या सुमारास पी एल गस्ते यांच्या किराणा दुकानासमोर सूरज अल्पवयीन मुलगा हा शहाजी नामदेव चोपडे वय पंचेचाळीस, डांगे कॉलेजजवळ आष्टा, तालुका वाळवा यांना समजावून सांगत असताना दोघांनी सूरजला शिवीगाळ केली. त्यांच्याबरोबर वाद करू लागले. वाद सुरू असताना सूरजचा चुलत भाऊ आदित्य गस्ते तिथे आला. अल्पवयीन मुलाने त्याच्या हातातील कटरने आदित्यच्या डावी भुवई, डावा गाल व जबड्यावर हल्ला करून जखमी केलं. शहाजी चोपडेने चाकूने सूरजच्या पाठ व छातीवर मारून जखमी केले. दुसऱ्या बाजूकडील अल्पवयीन मुलाने दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, बुधवारी रात्री दहाच्या सुमारास पी एल गस्ते यांच्या किराणा दुकानासमोर संशयित गणेश संजय लोखंडे, आदित्य प्रकाश गस्ते, ओंकार प्रकाश गस्ते, सूरज नंदकुमार गस्ते सर्व राहणार डांगे कॉलेजजवळ आष्टा, तालुका वाळवा यांनी बोलावून घेऊन पूर्वीच्या वादावरून आदित्य गस्तेने त्यास धरून ठेवले. इतरांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. आदित्य गस्तेने हातातील चाकूने अल्पवयीन मुलाच्या उजव्या हाताच्या अंगठ्याजवळील बोटावर मारून जखमी केलं. अल्पवयीन मुलाला आई, वडील व चुलते अरुण नामदेव चोपडे सोडवण्यासाठी आले असता संशयितांनी मारहाण केली. आष्टा पोलीस तपास करीत आहेत.